नमस्कार मित्रांनो, तुमच्या खात्यात दहा लाख रुपये असतील पण तुम्ही चुकीच्या जागी गुंतवलं तर काही वर्षात ते निम्मे होतील आणि योग्य जागी गुंतवलं तर ते पन्नास लाख होऊ शकतात. प्रश्न आहे असा आहे की तुमच्या पैशाने पैसे कमवायचे की गमवायचे? आज मी तुम्हाला एक रहस्य सांगणार आहे. अशी एक गुंतवणूक जिथे तुम्हाला प्रचंड फायदा होईल आणि तुमचा पैसा वाढतच राहील. म्हणून हा व्हिडिओ संपूर्ण पहा. शेवटपर्यंत पाहणाऱ्यांना एक गुप्त टिप देणार आहे जी तुम्हाला लाखो रुपयाचा फायदा करून देऊ शकते. तुमच्या पैशाचं भवितव्य योग्य गुंतवणुकीत आहे. पैसा कमवणं सोपं आहे, पण ते टिकवणं आणि वाढवणं कठीण आहे. बँकेत पैसे ठेवले, व्याज मिळेल, पण महागाईने त्याची किंमत उडवून टाकली जाईल. सोनं विकत घेतलं, छानच, पण जास्त सोनं ठेवायचं कुठं? चोरीचा धोका. शेअर्समध्ये पैसे घातले, आज वाढले उद्या कोसळले, जोखीम खूप मोठी. बिझनेस सुरू केला, ऐंशी टक्के नव्या व्यवसायांना पहिले पाच वर्ष टिकवणंही जमत नाही. म्हणून यशस्वी लोक कुठे गुंतवणूक करतात? रिअल इस्टेटमध्ये. तुम्ही विचार करत असाल, अरे पण मला रिअल इस्टेटची मोठी रक्कम लागेल, पण नाही. आज तुम्हाला एक असा प्लॅन सांगणार आहे जिथे तुम्ही अगदी कमी पैशात मोठी संपत्ती उभी करू शकता. जमिनीचे दर नेहमीच वाढतात आणि ते कधीही कोसळत नाही. रिअल इस्टेटमध्ये गुंतवणुकीचे दोन मोठे फायदे असतात. एक, मूल्यवृद्धी. वर्षानुवर्षे जमिनीची किंमत वाढत असते. भाडे उत्पन्न, तुमची मालमत्ता तुम्हाला मासिक उत्पन्न देऊ शकते. पण गुंतवणूक कोणत्या प्रकारात करायची? बांधीव मिळकती, फ्लॅट्स, रो हाऊस, बंगलोज लोनसह सहज उपलब्ध असतात. रेखांकन मंजूर भूखंड, एन ए प्लॉट लवकरच मोठा नफा मिळवून देतात. शेती जमीन, ॲग्रिकल्चर लँड भविष्यात विकसनासाठी प्रचंड फायदेशीर. मग खरेदी कशी करायची, कायदेशीर कागदपत्रे कशी तपासायची, याचा सगळा प्लॅन मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप करू नका. तुमच्या गुंतवणुकीला कसा दुप्पट किंवा तिप्पट फायदा मिळेल? शहर वाढतंय, उद्योग वाढताय, त्यामुळे रिअल इस्टेटचे दर देखील झपाट्याने वाढतायत. पण रिअल इस्टेटमध्ये गुंतवणूक करताना काय पाहायला हवं? लोकेशन, जमिनीची किंमत किती पटीने वाढू शकते, कायदेशीर मंजुरी, NaOrder, सात बारा, टायटल क्लिअरन्स आहे का, विकसनशील भाग, तिथं भविष्यात मोठी वाढ होईल का, हे सर्व जर तुम्ही योग्य प्रकारे पाहिलं तर तुमची गुंतवणूक पाच ते दहा वर्षात कमीत कमी तीन ते पाच पटीने वाढू शकते. मी तुम्हाला शेवटी एका अशा पद्धतीची गुंतवणूक सांगणार आहे जी अगदी कमी बजेटमध्ये करता येईल आणि ज्यामुळे तुम्हाला दहा वर्षात आर्थिक स्वातंत्र्य मिळेल. रिअल इस्टेटमध्ये गुंतवणुकीसाठी स्मार्ट स्ट्रॅटेजी, शहाण्या माणसाने त्याच्या पैशाची वाटणी योग्यरित्या केली पाहिजे. तुमच्या इन्व्हेस्टमेंटचे योग्य वाटप कसे करावे? दहा टक्के घरासाठी तातडीचे खर्च, पंधरा टक्के हेल्थ आणि इमर्जन्सी फंड, वीस टक्के योग्य शेअर्स आणि म्युच्युअल फंड, पन्नास टक्के सर्वात सुरक्षित गुंतवणूक रिअल इस्टेट. तुम्हाला वाटत असेल की मोठ्या लोकांसाठी हे सर्व आहे, पण नाही, अगदी कमी भांडवलातही तुम्ही प्रॉपर्टी घेऊ शकता. मी सांगतो कसं. छोट्या गुंतवणुकीत मोठा नफा मिळवण्याचा स्पेशल फॉर्म्युला समजून घ्या. मोठ्या रकमाशिवाय तुम्ही रिअल इस्टेटमध्ये पैसे गुंतवू शकता. झिरो डाऊन पेमेंट प्लॅन, कमी बजेटमध्ये प्रॉपर्टी घ्या, एखाद्या चांगल्या लोकेशन प्रॉपर्टी बुक करा, थोडे पैसे ॲडव्हान्स द्या आणि उर्वरित रक्कम बँकेच्या लोनने द्या. दोन तीन वर्षात त्याच प्रॉपर्टीची किंमत दुप्पट होईल. ही ट्रिक अगदी कमी लोकांना माहिती आहे आणि म्हणून मी तुम्हाला पूर्ण डिटेल पण सांगणार, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. झिरो डाऊन पेमेंट म्हणजे काय? बहुतेक लोकांना वाटतं की प्रॉपर्टी खरेदीसाठी मोठं भांडवल लागतं, पण प्रत्यक्षात योग्य प्लॅनिंग केल्यास अगदी कमी पैशातही तुम्ही प्रॉपर्टी घेऊ शकता. झिरो डाऊन पेमेंट गुंतवणुकीचा सोपा आणि प्रभावी फॉर्म्युला. तुमच्याकडे मोठी रक्कम नाही तरी तुम्ही रिअल इस्टेटमध्ये गुंतवणूक करू शकता. फक्त ही रक्कम स्मार्ट ट्रिक वापरून गुंतवा. बांधीव मिळकती, flats, rows, bungalow, pre launch scheme, under construction project book करा. नवीन प्रोजेक्टमध्ये सुरुवातीला फक्त पाच ते दहा टक्के अमाऊंट द्यावी लागते. उर्वरित पेमेंट प्रोजेक्ट पूर्ण झाल्यावर करायचं असतं. त्यामुळे तुम्हाला लगेचच संपूर्ण रक्कम भरण्याची गरज नाही. थोडे पैसे टाका, जागा बुक करा आणि बाकीचा सर्व खर्च तुमची प्रॉपर्टी तुमच्यासाठी कमेल. प्रॉपर्टी ॲप्रिसिएशनचा फायदा मिळवा. मोठ्या नफ्याची संधी. आज घेतलेल्या अंडर कन्स्ट्रक्शन प्रॉपर्टी दोन तीन वर्षात अधिक किमतीला विकली जाऊ शकते. उदाहरणार्थ, तुम्ही तीस लाखाचा फ्लॅट बुक केला आणि तीन वर्षात त्याची किंमत पंच्याऐंशी लाख झाली तर तुमचा पंधरा लाखाचा नफा सहज मिळू शकता. थोडा वेळ थांबा आणि तुमच्या प्रॉपर्टीला स्वतः पैसे कमवू द्या. रिसेलिंग स्ट्रॅटेजी, खिशातून मोठी रक्कम न भरता फायदा मिळवा. फ्लॅटचं बांधकाम पूर्ण होण्याच्या आतच नवीन खरेदीदार शोधा आणि हायर प्राइसमध्ये विकून नफा कमवा. अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या पैशाची गुंतवणूक मिनिमम होईल पण नफा जास्त होईल. स्मार्ट गुंतवणूक म्हणजे स्वतःचे पैसे कमी आणि फायदा जास्त. री रेंट टू ओन किंवा बाय बॅक अग्रीमेंट, अगदी कमी बजेटमध्ये मालकी हक्क मिळवा. काही builder rent to own option देतात, म्हणजे सुरुवातीला किरायाने राहा आणि हळूहळू मालकी हक्क मिळवा. काही ठिकाणी तुम्ही स्वतः प्रॉपर्टी खरेदी करता करता आणि ती प्रॉपर्टी पुन्हा त्याच डेव्हलपरला किंवा अन्य खरेदीदाराला अधिक विकून अधिक नफा कमवू शकता. रेखांकन मंजूर भूखंड, एन ए प्लॉट्स. आपल्या जवळपास एखादा टेंटेटिव्ह लेआउट रेखांकन मंजूर झाला असेल तर ती जमीन वर्ग एक असल्याची खात्री करून लगेचच त्या जागेचा, त्या प्लॉटचा करार करा. करार करतेवेळी साधारणपणे पंचवीस टक्के रक्कम द्यावी लागते. तिथून पुढे अंतिम रेखांकन व सर्व कायदेशीर प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत व जागेवर विकास कामे पूर्ण होईपर्यंत वर्ष लागतो. त्यावेळी या जागेची किंमत तीस टक्क्यांनी वाढलेली असते. अशा वेळी ही जागा तुम्हाला वाढीव दराने तुम्ही विकू शकता किंवा आणखी काही वर्ष थांबून दुप्पट तिप्पट नफा कमवून त्यातून बाहेर पडू शकता. ही पद्धत मोठे गुंतवणूकदार वापरतात, पण सामान्य लोकांना हे माहीतच नसते. अजून एक बोनस टिप, कमर्शियल प्रॉपर्टीजमध्ये स्मॉल इन्व्हेस्टमेंट. तुम्हाला मोठा परतावा हवा आहे पण बजेट कमी आहे तर कमर्शियल प्रॉपर्टीमध्ये गुंतवा. को वर्किंग स्पेस किंवा स्मॉल शॉप्समध्ये गुंतवणूक करा. मोठे ऑफिस स्पेसेस किंवा मॉलमधील दुकाने, यामध्ये काही बिल्डर फ्रॅक्शनल ओनरशिप देतात, म्हणजे तुम्ही एका मोठ्या प्रॉपर्टीचा काही भाग विकत घेऊ शकता आणि त्यावर भाडे मिळू शकता. उदाहरणार्थ, दहा लाख गुंतवा आणि आणि महिना दहा पंधरा हजार भाडे मिळवा. हाच फ्लॅट घेतला असता तर कदाचित पाच हजार भाडे मिळाला असतं. म्हणजे कमर्शियल प्रॉपर्टीमध्ये कमी गुंतवणुकीत मोठा परतावा मिळतो. शहाणे लोक मोठी इमारत घेत नाही, तर ते छोटी जागा घेतात आणि मोठा फायदा कमवतात. श्रीमंत लोक श्रीमंत का होतात? कारण ते योग्य जागी, योग्य वेळी योग्य गुंतवणूक करतात. तुम्ही जर आज स्मार्ट निर्णय घेतला तर पुढील पाच ते दहा वर्ष तुम्ही आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र होऊ शकता. तुमच्या प्रश्नासाठी कमेंट करा आणि कमेंट करा, हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि आता विचार करा, तुमच्या पैशाचं सोनं होणार की ते पडून राहणार?